कळंबोलीमध्ये वारी या सर्व प्रकारच्या सौर ऊर्जा प्रकल्पांचे निर्माते असणाऱ्या संस्थेची फ्रँचायझी कळंबोली येथे कार्यान्वित करण्यात आली आहे. जगतकर्ता इंडस्ट्रीज यांच्या माध्यमातून संपूर्ण रायगड जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी करण्याकरिता साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. ते वारी या निर्मिती कंपनीचे ऑथराईज फ्रँचायझी पार्टनर आहेत. या शोरूमचे उद्घाटन 17 जून रोजी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यांनी जगतकर्ता इंडस्ट्रीजचे संचालकांना यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. तसेच पुनर्वापरयुक्त आणि हरित ऊर्जा वापरायच्या प्रक्रियेमध्ये योगदान दिल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय. या उद्घाटन सोहळ्याला आमदार प्रशांत ठाकूर यांच्या समवेत जगतकर्ता इंडस्ट्रीचे संस्थापक संचालक नागेंद्र सिंग, आशिष सिंग, शिवसेनेचे पनवेल महानगर प्रमुख रामदास शेवाळे, पमपाचे माजी स्थायी सभापती अमर पाटील, वारीचे फ्रँचायझी मॅनेजर राजेश लाटे, ॲडव्होकेट रमेश त्रिपाठी, अविनाश पाटील, भाजपचे कळंबोली अध्यक्ष रविनाथ पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
जगतकर्ता इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आज कळंबोलीमध्ये वारी सोलर पॉवर सेंटरचं शोरूमचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मी या निमित्तानं आमच्या या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी कळंबोलीमध्ये वारी या सोलर सिस्टीमचं पूर्ण त्यांची फ्रँचायझी घेतलेली आहे. एका अर्थानं आपण म्हणूया, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आता या वारी ज्याचे वेगवेगळ्या ठिकाणी देशभरामध्ये प्लॅन्ट्स आहेत, याचे सोलर पॅनेल्स आणि त्यांच्या सर्व सोलर सिस्टीम्स या दिल्या जाऊ शकतील. आज देशभरामध्ये या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाहतोय की ग्रीन एनर्जीच्या बाबतीमध्ये लोक जागरूक होत आहेत, वेगवेगळ्या संस्था जागरूक होत आहेत, देश जागरूक होतो आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाकांक्षी पावलं उचललेली आहेत आणि म्हणूनच आज या पावलावर पाऊल टाकत आज जे या जगतकर्ताच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. मला खात्री आहे का हा व्यवसाय पर्यावरणपूरक आहे आणि त्यामुळे लोक त्यांना निश्चितपणानं प्रतिसाद देतील. माननीय पंतप्रधानांनी अलीकडेच योजना जाहीर केली होती, सूर्यघर योजना, की ज्याच्या माध्यमातून आपल्या घरावरती जे सोलर पॅनल लावतील त्याच्यातून वीज निर्माण होईल, ती स्वतःला वापरू शकतील आणि मग त्यांच्याकडे असलेली अतिरिक्त वीज ते पॉवर ग्रीडमध्ये देतील, ज्याचा इतरांना फायदा होऊ शकेल. आणि अशा माध्यमातून ऊर्जा किंवा याची निर्मितीला चालना देण्यासाठी माननीय पंतप्रधानांनी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललं आहे. त्याला जनतेनं प्रतिसाद दिला आहे. 1 कोटी लोकांना अप्लाय करायला सांगितलं, 1 कोटीपेक्षा जास्त ॲप्लिकेशन्स गेलेली आहेत. तर मला खात्री आहे की हा व्यवसाय निश्चितपणानं अनेक लोकांना भावेल. या परिसरामध्ये विशेषत्वानं ज्यांची बैठी घरं आहेत, विशेषत्वानं ज्यांचे बंगलो आहेत, विशेषत्वानं ज्यांचे फार्म हाऊसेस आहेत, मोकळ्या जागा ज्यांच्याकडे आहेत, त्यांनी या योजनेचा फायदा घेतला पाहिजे आणि त्यातून त्यांना निश्चितपणानं सबसिडी मिळते आणि स्वतःला या ठिकाणी कोणतंही बिल न भरता त्यांना ऊर्जा मिळू शकेल, लाईट विद्युत पुरवठा मिळू शकतो, याचा ते फायदा घेतील अशी मला निश्चितपणानं खात्री आहे.
आज आपण पाहत असाल की जगतकर्ता इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या नावानं वारी या नावानं हा एक बहुमूल्य प्रोजेक्ट आज इथं आपण आपल्या माध्यमातून पाहत आहे की आज त्याचं माननीय प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते ओपनिंग झालं आहे. आपण महाराष्ट्रामध्ये आता पालखीचे दिवस आहे आणि पालखीला आपण वारी म्हणतो, म्हणजे वारीतली जी ऊर्जा काय असते आपल्या पुऱ्या महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. परंतु हा लाईट हा जो सब्जेक्ट हल्ली की ती रक्तवाहिनीच्या पेक्षा पण जास्त किंमत त्याला आहे. जी ऊर्जा खऱ्या अर्थानं म्हणतो की प्रत्येक माणसाला जगण्याला जशी लाईफ लाईन आहे तशी लाईटची व्यवस्था म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लाईफ लाईन आहे. परंतु आजकालच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये लाईट हा इतका महागडा प्रॉडक्ट झाला आहे की सर्वसामान्य लोकांना बिलं भरायला मुश्किल होत आहे. हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय, आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाईटचे आपल्याला बिल आजकाल भरायला लागत आहेत आणि त्याच्याबरोबर एक्स्ट्रा डिपॉझिटसुद्धा भरायला लागतात. अशा वेळेला सर्वसामान्य नागरिकांना याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आज हा या वारीच्या नावानं हा प्रोजेक्ट इथे चालू केला आहे. सर्वप्रथम मी या पनवेल नगरीतील सर्व नागरिकांच्या वतीनं याचे जे ओनर आहेत आशिष आणि त्यांची सर्व टीम यांना मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो की सर्वसामान्य लोकांना पटवून देण्यासाठी किंवा त्याची माहिती सांगण्यासाठी आपण हा या प्रोजेक्टचं इथं ओपनिंग केलं आहे. ते सर्वप्रथम त्यांना मी प्राधान्यानं त्यांचं अभिनंदन करतो. आणि ही काळाची गरज आहे. लाईट हा काळाची गरज अशी आहे की आता आपण पाहत असाल की लाईटशिवाय काय होत नाही. आपला मोबाईल चार्ज जर थोडा वेळ नसेल तर म्हणजे आपण अर्ध मेले होतो. अशी परिस्थिती असताना ह्या माध्यमातून सरकारच्या काही स्कीम आहेत, सरकारनं ह्याच्यावरती सबसिडी दिली आहे, पण म्हणजे हे ग्रीन हेरिटेजमध्ये पण ह्याचं नाम उल्लेख केला जातो की त्यातनं प्रदूषण होत नाही. आपण कोळशापासून लाईट तयार करतो आहे आणि त्यातनं होणारं प्रदूषण टाळण्यासाठी भविष्याच्या काळामध्ये अशा प्रोजेक्टची खूप गरज होती आणि योग्य वेळेला यांनी आपल्या शहरामध्ये प्रोजेक्ट टाकला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. नागरिकांना मी आवाहन असं करू शकतो की जर आपण फक्त लाईटचं बिल आलं आणि लाईटच्या बिलच्या संदर्भात आपण बिल जास्त आलं जास्त आलं, पण आपण त्याच्यासाठी काही करू शकतो का? तर मग अशा वेळेला असे जे प्रोजेक्ट येतात त्या प्रोजेक्टची माहिती घेऊन आपली बिल्डिंग असेल, आपल्या बिल्डिंगवरती समजा मोठी जागा असेल, अशा ठिकाणी आपण बसू शकतो का, असं मी नागरिकांना आवाहन करेल. जुन्या बिल्डिंग झालेल्या असतात, सगळ्यांना शक्य नाही आहे, परंतु ज्यांनी थोडासा लोड जर कमी केला, ज्यांना शक्य आहे, ज्याचे टेरेस मोठे आहेत, ज्याचे बिल्डिंग मोठे आहेत, त्याचे कॉम्प्लेक्स मोठे आहेत, ज्यावेळेला सिडकोनी ह्या शहराची निर्मिती केली त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा सोडलेल्या आहेत, त्याचा फायदा सर्व नागरिकांना एकत्र येऊन जर कॉमन मिनिमम प्रोग्राम करून जर अशा व्यवस्था बसवल्या तर मला वाटतं माझ्या सर्व नागरिकांना त्याचा फायदा होईल.
आप ध्यान दिए होंगे तो जितने भी नए बिल्डिंग्स और प्रोजेक्ट्स आ रहे हैं, बिल्डर लोगों को ऑलरेडी कंपलसरी है सोलार का प्रोविज़न देना। अब बगैर सोलार का प्रोविज़न दिए ओसी नहीं मिलती है, तो ये एक बहुत बड़ी चीज़ है। अगर कोई भी बिल्डर को एक बिल्डिंग को सेल आउट करना है और हैंड ओवर करना है, ओसी मिलना ज़रूरी है और ओसी तब मिलेगा जब आपने सोलार का प्रोविज़न दिया होगा। और सोलार का प्रोविज़न कुछ ऐसा है कि आपका जो रूफ स्पेस है, एक सोसाइटी है, सोसाइटी जो फॉर्म हुई है उसका जो रूफ स्पेस है उसमें से 25% उसका जो लोडिंग कैपेसिटी है उसको सोलार के लिए देना पड़ेगा। तो उससे बनने वाली जो ऊर्जा है वो आपके कॉमन एरिया को पावर कर सकती है, जैसे कि लिफ्ट हो गए, लाइट्स हो गई। और अगर कोई सोलार लगाना चाहता है तो उसके लिए सब्सिडीज़ हैं, अप टू 3 किलो वाट हर एक ग्राहक को, जो वो सोसाइटी में रहता है या घर में रहता है, उसको सरकार सब्सिडी दे रही है कि आप सोलार लगाइए और उसके बदले में सब्सिडी लीजिए। जो कॉस्ट इफेक्ट है फिलहाल प्रोजेक्ट्स के वो काफ़ी हाई थे, लेकिन उसी को कम करने के लिए सोलार ने सब्सिडी स्कीम निकाली है, जो अप टू 3 किलो वाट के लिए फ्लैट 78,000 रुपीज़ का एक डिस्काउंट है, जो आपको इनिशियली बहुत इजीली अवेलेबल हो सकता है। और उसी में लगने वाले जो सारे प्रोडक्ट्स हैं उसका आपको यहाँ पे सप्लाई मिलेगा वारी की तरफ से। हो सकता है अगर सोलार को सब लोग के पास ये जो मैसेज है ये क्लियरली पहुंचेगा और वो लोग इस बारे में विचार करेंगे कि आप अपना भविष्य कैसा देखना चाहते हैं। सबसे बड़ा ये सवाल है कि आप क्या जैसे बिजली का बिल भरे जा रहे हैं हम लोग पिछले 50 साल से, 100 साल से, क्या आप वैसे ही कंटिन्यू करना चाहते हैं कि क्या आप इंडिपेंडेंट बनना चाहते हैं कि आप अपनी बिजली खुद पैदा करेंगे? ये आपके पास क्लियरली प्रोविज़न है और ये एक ऐसी फैसिलिटी है जो आपको 27 ईयर तक का वारंटीज़ भी प्रोवाइड करती है। तो आप समझ सकते हैं फॉर नेक्स्ट 27 ईयर्स हमें नहीं पता ये कैसा होगा, ये सिस्टम कैसे होगा, ये बिजली के जो रेट है वो कैसे होंगे 27 ईयर्स बाद, बट एटलीस्ट सोलार लेने के बाद आप इतना तो निश्चिंत हो सकते हैं कि आपको वो चार्जेस से फ़र्क नहीं पड़ेगा, क्योंकि आपके पास आपकी खुद की बिजली है।
आज जगत करदा इंडस्ट्री के प्रोपराइटर पार्टनर नागेंद्र सिंह जी और उनके सुपुत्र ने मिल करके जो सेंट्रल गवर्नमेंट की एक बहुत ही इम्पॉर्टेंट स्कीम है, सोलर एनर्जी को मतलब इन्हेंस करना, बढ़ाना और सोलर एनर्जी के माध्यम से इंडिया को जो विश्व में सोलर गुरु के नाम से एक मिशन लेकर के माननीय प्रधानमंत्री जी ने एक मिशन स्टार्ट किया हुआ है। मुझे लगता है कि उस कड़ी को पूरा करते हुए, उस कड़ी में कदम से कदम मिलाते हुए नागेंद्र सिंह जी और आपके बेटे ने जो एक आज इसका ऑफिस यहाँ पे ओपनिंग किया है, उसके लिए मैं इनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। सोलर एनर्जी से फायदा बहुत होता है, उसका लाइव एग्जांपल है हमारा ऑफिस है 17 प्लाजा में, वासी 17 प्लाजा में। 17 प्लाजा में हमारे जो सोसाइटी के मैनेजर हैं उनके रिकमेंडेशन पे हम लोगों ने हमारी जो कॉमन लाइट जो कॉमन स्पेस की चीजें, जैसे स्टेयर केस की लाइट्स, रूफ टॉप की लाइट और जो कॉमन लाइट्स है, उसके लिए हम लोगों ने लगभग 2 वर्ष पहले सोलर एनर्जी का यूज किया और लगभग उसमें हमारे टोटल इलेक्ट्रिक बिल में 25 से 30% का फायदा हुआ है। तो इन्होंने जो आज सोलर एनर्जी को बढ़ाने के लिए सेंट्रल गवर्नमेंट की स्कीम को जो प्रमोट किया है, मुझे लगता है कि अगर इस तरह के स्कीम को प्रमोट किया जाएगा तो इससे बहुत फायदा होगा। मुझे विश्वास है कि आज आपने जो ऑफिस खोला है, इसकी और ब्रांच बढ़ेगी, क्योंकि हर आज के दौर में अगर आप देखें, जो नई बिल्डिंगें बन रही हैं, उन नई बिल्डिंगों को परमिशन देने के लिए टाउन प्लानिंग अथॉरिटीज ने कंपलसरी और मैंडेटरी कर दिया है।
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.